नक्कीच अनेक दिवसापासून पाहिलेलं आपण का पोलीस भरती ही काही ना काही कारणास्तव स्थगित केली जाते किंवा मग ती रोखली जाते आणि सर्वांचं लक्ष ह्याकडे होतं. कारण आणि डिसेंबर महिन्यामध्ये खरं तर मुंबईकरांसाठी ही खुशखबर आहे, ज्या मुलं तरुण आहेत ज्यांना पोलीस भरती करतात त्यांच्यासाठी खूप खुशखबर आहे, कारण जवळपास बाराशेहून जास्त पदं ही मुंबईसाठी ठेवण्यात आलेली आहेत आणि साडेसात हजार लोकांची जी आहे ती भरती ही डिसेंबर मध्ये घेण्यात आलेली आहे. अनेक अडचणी होत्या, अनेक स्थगिती आल्या होत्या, अनेक त्याच्या वादातून आता ही भरती होत आहे. त्यामुळे एकंदरीत ती खुशखबर बोलावं लागेल तरुणांसाठी, कारण की ही मोठी भरती आहे डिसेंबरमध्ये आणि डिसेंबरमध्ये ही भरती होणार आहे. त्यामुळे मुलांनी, जी मुलं आहेत, जी जी इंटरेस्टेड मुलं असतील त्यांनी आतापासून तयारी सुरुवात करणं गरजेचं आहे. त्यासाठी ही जी बातमी आहे ती समोर येत आहे आणि डिसेंबरमध्ये ही भरती असल्यामुळे मुंबईकरांसाठी मोठी मोठी खुशखबर असते, कारण मोठी मुंबईकरांना मोठ्या जागा तिथे दिसत आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.